उदोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वर आई साहेब श्री अंबा माता की जय. आता दुर्गा सप्तशती पाठ वाचन करत असताना संरक्षण काय सोबत घ्यायचं घ्यायला पाहिजे, हा खूप लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे. दुर्गा सप्तशती वाचन करताना मग संकल्पयुक्त फक्त एक ते तेराचा अध्याय वाचावे, बाकीचे का बरं नाही वाचायचं? रात्री सुक्ता असेल, बाकी सुक्ता असेल, का बरं नाही वाचायचं? त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मुळामध्ये आजकाल जे आहे धावतं युग आहे, याच्यामध्ये संकल्प करून आपण जर कोणतीही सेवा संकल्पित करत असणार, आपण संकल्पित सेवा करणार असाल, चौदा पाठ असेल, चौदा पाठ संकल्पित करणार असाल तर संकल्प करायचा. हातामध्ये गंध अक्षदा फुल घेऊन तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि नवरात्रीच्या काळामध्ये आम्ही चौदा पाठ करत आहोत असं म्हणून संकल्प सोडून द्यायचा. नाव घ्या, गोत्र घ्या, तिथी तिथी घ्या, नक्षत्र घ्या आणि करायचं. मग त्याच्यामध्ये दुर्गा सप्तशती वाचन करताना फक्त एक ते तेराच अध्याय वाचायचे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला हे सांगितलं, फक्त एक ते तेरा अध्याय वाचायचे, बाकी दुसरं वाचायची गरज नाही. आणि सगळ्यात शेवटी क्षमा प्रार्थना स्तोत्र, कारण की आपण हे संरक्षण घेऊन वाचायचं. संरक्षण काय काय लागेल आपल्याला? संरक्षण न घेता दुर्गा सप्तशती वाचू नका. खूप जणांचं डोकं दुखतं, खूप जणांना अंगावर शहारे येतात, खूप जणांना अंगात येतं, कोण कसं बसतं, कोणी चटई घेत नाही, आसन घेत नाही, कोणी कोणी हातात घेऊन पुस्तक वाचतं दुर्गा सप्तशती. काही काही जण नुसतं बोटं फिरवतात, काही काही टीव्ही बघता बघता दुर्गा सप्तशती वाचतात. तसं करू नका. हे अनुभव आलेले मला खूप लोकांचे, ते अनुभव मी आपल्याला सांगतोय. संकल्पित सेवा करायची असेल ना तर फक्त एक ते तेरा अध्यायच वाचायची बस. एक ते तेरा अध्याय वाचायला दीड तास लागतो, पूर्ण वाचायला अडीच ते तीस तीन तास लागत असतात जर व्यवस्थित वाचलं. आणि मुळामध्ये महिलांनी दुर्गा सप्तशती वाचायला चालतच नाही. मूळ जर आपण जर विषय घेतला ना, महिलांनी दुर्गा सप्तशती वाचायला चालत नाही, संस्कृत पण नाही, प्राकृत पण नाही. नवऱ्या महिलांसाठी फक्त पतींची सेवा सांगितलेली, पण पण आहे पण पण आजकाल सगळेजण वाचतात, मग नियमाचा जास्त बहु नाही करायचा. संस्कृत जर तुम्हाला दुर्गा सप्तशती महिलांना वाचायची असेल तर तुम्हाला पहिले गुरुमंत्र घ्यावा लागतो. ब्राह्मणांकडून ती गुरुमंत्र घेऊन नंतर ते जे संस्कृत दुर्गा सप्तशती आहे त्याची संध्या घ्यावं लागते. म्हणजे गुरु आहे तो दुर्गा सप्तशती म्हणेल त्याच्या पाठीमागे आपल्याला म्हणावं लागतं, असं आहे.
संस्कृत दुर्गा सप्तशती. प्राकृतमध्ये काय आहे? प्राकृतमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशती तुम्हाला वाचायची असेल तर वाचू शकता, त्याला पण गुरुमंत्र घ्यावा लागतो. आणि एक ते तेरा अध्याय वाचायचे, एक ते तेरा अध्याय. पहिल्या अध्यायापासून सुरू होतं तर तेरावा अध्याय समाप्त आणि क्षमा प्रार्थना घ्यायचं. असं नवरात्रीमध्ये संकल्पित सेवा आपण जेव्हा करतो तेव्हा फक्त एक ते तेरा अध्यायच वाचायचे, बाकीचं रात्री सुक्त काही वाचायची गरज नाही, काही गरज नाही. कारण की हेच वाचायला तुम्हाला इतका वेळ लागणार आहे. आपल्याला प्रपंच सांभाळून सेवा करायची, लक्षात ठेवा. प्रपंच करून परमार्थ करायचा आहे. तुम्ही जर दुर्गा सप्तशती वाचन करताना पूर्ण जर वाचत बसले तुम्हाला तीन तास लागेल. आणि कसं असतं, काही काही जण गरोदर असेल, काही काहींना जॉब असेल, काही काहीला बिझनेस असेल, घरामध्ये लहान लहान मुलं असतात, सगळ्या गोष्टी असतात. म्हणून म्हणून नवरात्रीमध्ये संरक्षण घेऊन वाचायचं. संरक्षण कसं घ्यायचं? पिवळ्या मोहरी घ्या. आता पिवळ्या मोहरी पहिले आणून घ्या, छटाक पावशेर पिवळ्या मोहरी आणा, कोणत्याही दुकानात भेटतात. पिवळ्या मोहरी सांगायच्या, पिवळ्या मोहरी घ्यायच्या. महाराजांची रक्षा, आपल्या घरामध्ये जर महाराजांची रक्षा असेल, गाणगापूरची रक्षा असेल पारायणाची, किंवा मागं गुरुचरित्र पारायण केलं असेल तुम्ही, गुरुचरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, या सगळ्यांची रक्षा ती एकत्र करायची. एक पुडी करायची, पुडी, त्याच्यामध्ये पिवळ्या मोहरी असेल, महाराजांची रक्षा असेल, ते एकत्र करून ती पुडी आपल्या हातामध्ये ठेवायची. हातामध्ये ठेवा आणि हातामध्ये ठेवल्यानंतर आपण हातामध्ये ठेवा, खिशामध्ये ठेवा किंवा जवळ ठेवा, आपल्या अंगाला स्पर्श झाली पाहिजे, जवळ ठेवा. ते करून ते जवळ ठेवून आपण दुर्गा सप्तशती वाचन करत असताना सगळ्यात पहिले आपण काय करायचं, महाराजांची एक माळ जप घ्यायचा, नवार्णव मंत्र एक माळ जप घ्यायचा. हे दोन एक एक माळ जप झाले, लगेच पहिला अध्याय सुरू करायचा. श्री गणेशाय नमः. पहिला अध्याय सुरू करायचा. अध्याय वाचन करत असताना पोथी हातामध्ये घ्यायची नाही, लक्षात ठेवा. हे साधे साधे नियम नाही सांगणार कोणी तुम्हाला. पोथी हातामध्ये नाही घ्यायची, पोथीला एक पाठ करा, पोथी वाचण्यासाठी एक पाठ करा किंवा ग्रंथ ठेवण्यासाठी एक पाठ असतो तो घ्या, चौरंग घ्या, त्याच्यावर पीस टाका, त्याच्यावरती पोथी ठेवा. पोथी ठेवल्यानंतर आपण पोथी बोटने लावायचं, पाणी घ्या, नाही तुम्ही चालले बोट लावत असं नाही, तसं नाही करायचं. ग्रंथ येतो पवित्र, अतिपवित्र ग्रंथ येतो. ते केल्यानंतर बाजूला पाणी ठेवा, बोट बोटाने आपण पेज असेल ते पेज बाजूला घ्यायचं आणि पहिले महाराजांची एक माळ जप, नंतर नवार्ण मंत्राची एक माळ जप, आपल्या गुरु मंत्राची एक माळ जप, त्याच्यानंतर आपण दुर्गा सप्तशतीतला पहिला अध्याय चालू करायचा. वाचन करत असताना बोट फिरवायचे नाही. खूप जण असे की आम्हाला सगळ्यात काही काही जण असे महाभाग खूप आहे, त्यांना दुर्गा सप्तशती सगळी पाठ आहे, चांगली गोष्ट आहे.
तुम्हाला पाठ असो काही असो, पुस्तक हातात म्हणजे पुस्तक बघूनच आपण दुर्गा सप्तशती वाचावी. स्वामी चरित्र पण तसंच आहे. पुस्तक समोर ठेवून ओळीवर बोट ठेवून दुर्गा सप्तशती वाचावी. वाचन करत असताना आपल्याला संपवायची नाही ती. खूप जणांचं असंच असतं, संपून टाकायचं दीड तासात, पट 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 पट. असं नाही करायचंय ते. तुम्ही ते तर समजून घ्या. मग आपल्याला कोणतेही ग्रंथ वाचून संपवायचे नाहीये, ते ग्रंथ आहे ते समजून घ्यायचे. पहिला अध्याय झाला, नंतर जय जयकार घ्यायचा. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. पहिला अध्याय, दुसरा अध्याय, तिसरा अध्याय, तेरा अध्याय झाले. तेरा अध्याय झाल्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र घ्या, माफी करायची, क्षमा प्रार्थना स्तोत्र घ्यायचं आणि ग्रंथाचं दर्शन घ्यायचं. पोथी चांगल्या ठिकाणी ठेवून द्यायची, जपमाळ चांगल्या ठिकाणी ठेवून द्यायची. दुर्गा सप्तशती नवरात्रीमध्ये तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही वाचा, काही प्रॉब्लेम नाही, कधी वाचा. आपलं अंग सुशोभित होऊन म्हणजे आंघोळ करून बसा, तोंड हातपाय धुवून बसा, पण आंघोळ करून बसा. दुर्गा सप्तशती वाचन करत असताना हातामध्ये बांगड्या घाला, हातामध्ये बांगड्या घालायच्या, कपाळी कुंकू लावा, परत आसन आपलं पाहिजे, संरक्षण आपलं पाहिजे. पिवळ्या मोरी असेल, महाराजांची रक्षा असेल, संरक्षण आपलं ठेवा. काही काही जण लिंबू जवळ ठेवता, संरक्षण जवळ ठेवा आणि ते संरक्षण रोज जवळ ठेवायचं. संरक्षणाविना दुर्गा सप्तशती वाचायची नाही. खूप जणांना अंगाला गौरून येतं, कारण की देवी आई प्रत्यक्ष येत असते, येत असते, मनापासून गेलं तर येत असते. मनामध्ये भीती बाळगायची नाही, मन घाबरायचे नाही, काळे कपडे घालायचे नाही, नॉर्मल मनापासून सेवा करावी. हे केल्यानंतर अष्टमीच्या दिवशी हवन करायचं, त्याचा पण मी व्हिडिओ टाकणार आहे, कसं करायचं, काय करायचं. प्रत्येकाने हवन करायचं. हवन केल्याशिवाय कोणतीही सेवा आपली पूर्ण होत नाही. म्हणून दुर्गा सप्तशती आपण करताना फक्त एक ते तेरा अध्याय वाचावे. बाकीचे पण कुमारिका पूजन असेल, सवाष्णी पूजन असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, ती सगळी सेवा प्रत्येकाने करावी, हे लक्षात ठेवा. पुरुषांनी पण दुर्गा सप्तशती वाचावे, मी पण वाचणार आहे. त्याच्यामध्ये खूप ताकद आहे दुर्गा सप्तशती. चंडमुंड वध असेल, या सगळ्या गोष्टी आहेत, त्या सगळ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण वाचायला पाहिजे. पण वाचून संपवायचं नाही, मनापासून वाचायचं. मोठ्याने दुर्गा सप्तशती वाचायची. दुर्गा सप्तशती वाचन करत असताना धूप लावा, दीप लावा, दिवा लावा. मनापासून दुर्गा सप्तशती प्रत्येकाने वाचन करा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.